गवतांच्या प्रकारांचा अभ्यास असा आपण आजचा प्रकल्प घेतोय. या प्रकल्पामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अवतीभोवती दिसणारे गवताचे प्रकार आहेत, त्याच्या प्र बद्दल जे विविधता जी त्याच्यामध्ये विविधता आहे आणि त्याची खूप सारी मनोरंजक माहिती मिळवता येईल. आपण राहतो त्या परिसरामध्ये कोणकोणत्या प्रकारची गवतं आहेत हे आपण पाहायचं आहे, त्याची नोंद करायची आहे. याच्यासाठी जे शेतकरी आहेत त्यांना मराठी नावं तुम्ही विचारू शकता किंवा त्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना त्या गवताची नावं विचारू शकता. माझ्या पाठीमागे जे गवत दिसतंय ते आहे बोरू नावाचं गवत आहे. पूर्वी त्याचा वापर लिहिण्यासाठी केला जात होता. ऊस पण गवत आहे, बांबू हे पण गवत आहे, हे पण आपल्याला माहीत असलं पाहिजे, आपल्या प्रकल्पामध्ये ते आलं पाहिजे. पण आपल्या परिसरातले शेतकरी कोणते गवत कोणत्या कामासाठी उपयोगात आणतात याची माहिती शेतकरी किंवा त्या गवताचा वापर करणाऱ्या लोकांकडून मिळवा. नेटवरून गवताचे प्रकार दाखवणारे फोटो पहा आणि आपल्या परिसरामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची गवतं दिसतात ती गवतांची माहिती आपण करून घेणार आहे. तुमच्या परिसरामध्ये कोणते जास्त गवत येतं, जे गवत जास्त येतं ते तिथंच येतं का आणखी दुसऱ्या परिसरामध्ये कुठे येतं हे आपण बघणार आहोत. डोंगरावर, शेतात, माळरानावर, त्याचबरोबर पाण्यातील गवताचे वेगवेगळे नमुने संकलित केले, शक्य असतील तर त्याची फोटो आणि चित्र काढली तर तुमच्या प्रकल्पामध्ये त्याचा समावेश करता येऊ शकेल. यातली कोणती गवतं जनावरांच्या चाऱ्यासाठी वापरली जातात, कोणतं गवत जनावराला चांगलं असतं, शेतकरी किंवा जनावरे पाळणाऱ्या माणसांच्याकडनं याची माहिती तुम्ही घेऊ शकता. जनावरांना कोणते गवत घालत नाही, काही गवते असे प्रकार आहे की त्या गवताचा जनावरांना त्रास होऊ शकतो, त्याची माहिती आपल्याला घेतली पाहिजे. तर अशी गवतं कोणती आहेत, त्याची नावं काय आहेत, शास्त्रीय नावं काय आहेत याची माहिती आपण करून घ्यायची. मग काय सांगितल्याप्रमाणे ऊस, बोरू, बांबू, मानगा किंवा वाळा ज्याला खस म्हणतो असे गवताचे प्रकार आपल्याकडे आहेत का, त्याचे विविध उपयोग वेगवेगळे आहेत आणि त्याच्यावर आधारित उद्योग पण आहेत, त्याची माहिती आपण मिळवा. आपल्या परिसरामध्ये नसेल पण चटईसाठी किंवा झाडूसाठी कोणतं गवत वापरतात, ते गवत कुठे जास्त प्रमाणात मिळतं, ते लावायचं असलं तर काय करायला लागत असतं हे आपल्याला माहीत करून घ्यावं लागेल. कोणते गवत औषधी म्हणून वापरतात आणि कोणत्या रोगावर, हरळे असेल तर कशासाठी वापरतात, किंवा असे अनेक गवत आहेत की जी वेगवेगळ्या रोगावर वापरली जात असतात. वनव्यात गवत नष्ट होते, त्या वनव्यात वनवे लावण्याबद्दल लोकांच्या मध्ये गैरसमजुती आहेत, गवत ज्यादा आहे, ह्याच्या संदर्भात पण तुमच्या प्रकल्पामध्ये माहिती आली पाहिजे आणि कोणत्या प्रकारची गवतं त्याच्यामध्ये जळतात दरवर्षी ही आपण माहिती गोळा करू शकता. गवताच्या अन्न साखळीतलं महत्त्वाचा भाग काय आहे, शाकाहारी प्राण्यांचा आहे, म्हणजे प्राथमिक भक्षकांचं ते खाद्य आहे हे सांगू शकता तुम्ही. कोणत्या प्रकारच्या बिया कोणते पक्षी किंवा कोणते कीटक खातात, त्यांचा संबंध काय आहे? चिमण्या, लार्क, लालमुनिया कोणत्या प्रकारचं गवत खातात आणि तुमच्या भागातलं कोणत्या गवतावर येऊन त्या बसतात हे आपण त्याच्यामध्ये बघितलं पाहिजे. आता सध्याच्या काळात लॉन वरचं गवत असतं ते वाढवताना काय काळजी घेतात? गवतावर नियंत्रण ठेवण्याचे काही उपाय आहेत का? लोक कापून टाकतात पण त्याच्याऐवजी वेगळे उपाय त्याच्यामध्ये काही असतील. यावर तणनाशक मारलं जातं, तर तणनाशक कोणकोणत्या प्रकारचे आहेत, त्यांचं त्या तणनाशकांचा पिकावर, झाडावर परिणाम होतो का, प्राणी पक्षावर परिणाम होतो का, याचं उदाहरण तुमच्या परिसरात घडलं का, शेतकऱ्यांना विचारायची माहिती आणि ती माहिती प्रकल्पामध्ये घेऊ शकता. असं म्हटलं जातं की गवताचा कागद तयार केला जातो. असे उद्योग कुठे आहेत भारतात? कागद तयार करायचा पण गवतापासून तयार करायचा आहे. उसाच्या चिपडापासून पण कागद तयार करण्याचे कारखाने आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, वारणेला आहे, दत्तला आहे. तर गवताचा कागद तयार करण्याचे उद्योग कुठे आहेत याची माहिती मिळवा. आणि या प्रकल्पामध्ये तुम्हाला जर गवताविषयी अनेक वेगळे प्रश्न पडले असतील तर त्याचा वापर आपल्या उत्तर शोधण्यामध्ये आणि प्रकल्पामध्ये तुम्ही करू शकता आणि तुमचा प्रकल्प पूर्ण करू शकता.